नमस्कार मंडळी, तुम्ही आज आपला थंबनेल तर बघितलंच असेल. आज पनीरपासून कोणता पदार्थ आपण बनवणार आहोत बरं? तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर येथे सुरुवातीला मी 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि ते किसणीवर बारीक असं किसून घेत आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने बारीक कट करून सुद्धा घेऊ शकता पनीर, पण मी येथे किसणीच्या साहाय्याने किसून घेते, म्हणजे ते मिक्स होताना व्यवस्थितपणे मिक्स होईल. तसेच तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते तुम्ही सगळ्यात पहिले बघू शकाल. तर येथे आपले जवळपास 250 ग्रॅम पनीर सर्व किसून झालेले आहे. तर रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. बारीक कापलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, बारीक कापलेली शिमला मिरची आणि साधी मिरची. आता कढईमध्ये सुरुवातीला मी 4 मोठे चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल छानपैकी गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकून घेऊया. जिरं व्यवस्थित फुटल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे. आता मिरचीसुद्धा तडतडलेली आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. तर इथे मी बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. आता कांद्याला गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. तसेच त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया. आलं लसणाची पेस्टसुद्धा व्यवस्थित परतवून घेऊया, म्हणजेच त्याचा सगळा वास म्हणजेच फ्लेवर ह्यामध्ये उतरला जाईल. तर येथे आपला बऱ्यापैकी कांदा शिजलेला आहे. आता काय करायचं आहे, बारीक कापलेली शिमला मिरची आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक मीडियम साईजची शिमला मिरची बारीक अशी कापून घेतलेली ती ह्यामध्ये घालून घेऊया आणि शिमला मिरचीसुद्धा 2 ते 3 मिनिटं ह्यामध्ये व्यवस्थित परतवून घेऊया. तर येथे आपली शिमला मिरची बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता काही मसाले ह्यामध्ये घालून घेऊया. मी अर्धा चमच हळद ह्यामध्ये घालून घेतलेली आहे. तसेच अर्धा चमचा जिरे पावडर घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा धणे पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. तर आपल्या ग्रेव्हीला मस्त कलर येण्यासाठी मी येथे काश्मीरी लाल पावडर 1 चमचा भरून घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण पळीच्या साहाय्याने व्यवस्थित परतवून घेऊया आणि आपले मसालेसुद्धा व्यवस्थित भाजून घेऊया. आता हे सर्व साहित्य थोडंफार तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. मी येथे 2 मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतलेले ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया. टोमॅटो सगळ्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तसेच टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण ह्यामध्ये मीठ घालून घेऊया. तर येथे आपले मीठ घालून झालेले आहे. आता पुन्हा हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळे मसाले आणि बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, एक मोठा चमचा भरून आपल्याला बटर येथे घ्यायचं आहे आणि बटर या बॅटरमध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या या होणाऱ्या डिशला खूप छान फ्लेवर येईल.
तर मी येथे 1 टेबलस्पून एवढं बटर घालून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व मसाले एकत्रित एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले बऱ्यापैकी एकत्रित एकजीव झाले की आपल्याला काय करायचं आहे, हे आपल्याला थोडंसं ग्रेव्ही टाईपमध्ये बनवायचं आहे. त्यासाठी मी थोडंसं पाणी ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. जर आपण हे ग्रेव्ही टाईपमध्ये बनवलं ना तर ह्यासोबत काही दुसरं खाण्याची आपल्याला गरज लागणार नाही आणि एकदम छान अशी डिश आपली लागणार आहे. आता ह्या बॅटरवर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून झाल्यानंतर आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मस्तपैकी तेल आणि बटर याची तरी आलेली वरून दिसत असेल. आता हे सर्व मिश्रण आपण पुन्हा एकदा ढवळून घेऊया आणि मिश्रण व्यवस्थित ढवळल्यानंतर आपण जे किसून घेतलेलं पनीर आहे ते ह्यामध्ये घालून घेऊया. तर तुम्हाला आपल्या आजच्या डिशचे नाव तर समजलेच असेल. तर आज आपण येथे पनीरपासून किसलेल्या पनीरची पनीर भुर्जी ही रेसिपी तयार केलेली आहे. आता हे सगळं पनीर व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये मिक्स होईल याप्रमाणे आपण सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया, म्हणजेच ढवळून घेऊया. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला कसुरी मेथी ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. कसुरी मेथी गरम करून मी बारीक करून ह्यामध्ये घातलेली आहे. तसेच गरम मसाला अर्धा चमचा येथे घालून घेतलेला आहे. पुन्हा आपल्याला ही पनीर भुर्जी व्यवस्थितपणे एकत्रित एकजीव करून घ्यायची आहे, म्हणजे सगळे मसाले ह्याला लागून जातील. आपले सगळे मसाले व्यवस्थितपणे पनीरला लागण्यासाठी आपण ह्यावर झाकण ठेवून घेणार आहोत एक 5 मिनिटासाठी. तर येथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत आणि पनीर भुर्जीचा सुगंधसुद्धा पूर्ण घरभर मस्तपैकी पसरलेला आहे आणि सर्व मसालेसुद्धा पनीर भुर्जीला व्यवस्थित लागले गेलेले आहेत. तसेच ह्यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा आपली पनीर भुर्जी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही ज्या वेळेला पनीर भुर्जीमध्ये बटर टाकता ना त्यावेळेला पनीर भुर्जीची चव ही डबल होते आणि ती एकदम भारी लागते. तर पनीर भुर्जीची ही रेसिपी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. चला तर आपली आपण डिश सर्व करून घेऊया. तसेच रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत शेअर करा. आणि Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन या. तोपर्यंत बाय बाय, thank you.